एक मोठा बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये एक वाटीभर पालक एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. मेथीची भाजी आहे ती देखील स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, वाटीभर आहे. वाटीभर चवळीची भाजी घेतलेली आहे, त्या माहेरी तांदूळचा म्हणतात, ती देखील भाजी एक वाटीभर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. मूठभर कोथिंबीर ते देखील स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आता एक चमचाभर हिरवी मिरचीचं वाटण घालते, अतिशय तिखट असं आहे त्यामुळे एक चमचाभर घेतलेला आहे. 2 चमचे तीळ, थंडी असल्यामुळं तीळ खाणे आरोग्यास चांगले असते. 1 चमचा आलं लसूण खिसून घेतलेलं आहे ते देखील घालत आहे. अर्धा चमचा मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व मसाले आपण घातलेले भाजीला लागतील. आता यामध्ये 2 चमचा दही घालून घेत आहे. दही देखील भाजीमध्ये मिक्स करू. वाटीभर बाजरीचं पीठ आहे ते घालून घेते. वाटीभर घातलेलं पीठ आधी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. जसं लागेल तसं आपण यामध्ये बाजरीचं पीठ घालणार आहे. हिवाळ्यामध्ये बाजरी खाणे अतिशय चांगले आहे. यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, फायबर भरपूर प्रमाणात असतात. आणखीन एक वाटी पीठ घालूया. 4 वाट्या भाज्या होत्या, त्यासाठी आता 2 वाटी आपण बाजरीचं पीठ घातलं होतं, परत अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पालकामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. जर आपण तांदूळशाची भाजी खाल्ली तर आपल्या शरीरामध्ये HBचे प्रमाण वाढते. मेथीमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. यामध्ये आपण 3-4 प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे प्रोटीनयुक्त असा आपला नाश्ता होणार आहे. सर्व भाज्या ह्या 2.5 वाटी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, कारण बाजरीचं पीठ आहे खूप उष्ण असतं. हळद घातल्यामुळे त्याची उष्णता थोडीशी कमी होते. 1 चमचाभर बॅडगी मिरची ते लाल तिखट घालून घेणार आहे. हिरवी मिरची भरपूर प्रमाणात घातलेली आहे. चांगला रंग येण्यासाठी मी बॅडगी मिरची देखील घालून घेतली आहे. यामध्ये मी पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचाभर तांदळाचे पीठ देखील घालून घेत आहे. तांदळाचे पीठ पण मिक्स करून घेऊ. 1 चमचाभर तेल मी कडकडीत गरम केलं आहे, त्यात अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये आता जिरे घालून घेऊया, थोडासा हिंग. हे तेल यामध्ये मिक्स करायचं आहे. या फोडणीमुळे मोहनही होतोय आणि आपला पदार्थ खमंग होतो. गरम तेल घातल्यामुळे चमच्याने मिक्स करून घेऊ. कोमट झालेलं आहे, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून थोडंसं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये केवळ अर्धी वाटी पाणी घालून असं पीठ मऊसर मळून घेतलेलं आहे. दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं. थोडा पिठाचा गोळा घेऊया.
असा लांबसर त्याला आकार द्यायचा. आकार दिल्यानंतर याला परत तिळामध्ये बुडवून घ्यायचं. चाळणीला तेल लावून घेतलंय, त्यामध्ये हा गोळा ठेवून घेऊया. याप्रमाणे गोळे तयार करून घेऊ. एका पॅनमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चाळणी ठेवून घ्यायची आहे. हे पिठाचे गोळे जे आपण तयार केलेले आहेत त्यामध्ये अंतर ठेवायचं आहे, कारण वाफल्यानंतर पीठ फुगून येतं. वर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम हाय करून त्याला 8 ते 10 मिनिट आपण वाफवून घेऊया. उकडायला ठेवून 8 मिनिट झाले. पाहूया सुरी घालून. सुरीला अजिबात पीठ लागलेलं नाहीये, म्हणजे आपल्या वड्या उकडून झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया. चाळणी बाजूला काढून वड्या थंड करून घेऊया. वड्या चांगल्या थंड झालेल्या आहेत, कट करून घेऊया. एक रोल मी कट करून घेतलेला आहे, 2 रोल कट केलेले नाहीत. हे आपण हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवल्यास 2-3 दिवस चांगले राहतात. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ह्याचे वड्या तयार करून शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो. याप्रमाणे आपण ह्या तयार केलेल्या वड्या अगदी 2-3 दिवस खाऊ शकतो. वड्या तुम्ही पाहिजे तर तळू शकता. आता ह्या मी वड्या शालो फ्राय करणार आहे. शालो फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवलाय, त्यामध्ये अगदी 2 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल सगळीकडे पसरून घेऊया. तवा गरम झालाय, वड्या ठेवून घेऊया. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी आपण ह्या वड्या शालो फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी शालो फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. पहा, शालो फ्राय केलेल्या वड्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. या तुम्ही वड्या चहासोबत, आवडत्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. खास हिवाळ्यासाठी सर्व भाज्या मिक्स करून बाजरीच्या पिठातील ह्या खमंग वड्या आपण घरी करा. कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.